नमस्कार, Shital kalsait या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. सध्या अध्ययन स्तर निश्चितीचा हा तिसरा आठवडा चालू आहे. मी आपणासमोर थोडक्यात या आठवड्यातली माहिती सांगणार आहे. दिनांक 1 एप्रिल ते 5 एप्रिल अखेरचा हा आठवडा आहे. कौशल्य भाषाविषय कौशल्य वाचन हे आपण सर्वांनी लिहिलेलं आहे. यामध्ये बदल फक्त एवढाच आहे की या आठवड्यात मी घेतलेल्या क्रियाकृती जे आहेत, दिलेले शब्द मोठ्याने वाच, वेलांटीचे शब्द वगैरे घेतलेले मात्र्याचे, स्तरानुसार विद्यार्थ्यांचे या आठवड्यात घेतलेले वाक्य बदल आपल्याला करायचा आहे थोडक्यामध्ये. त्यानंतर लेखन कौशल्य आहे. लेखन कौशल्य दिनांक आठवडा तिसरा आहे, दिनांक 1 एप्रिल ते 5 एप्रिल मागच्या पानावर दिसत नव्हतं. विद्यार्थ्यांच्या अध्ययन स्तरानुसार यावेळी केलेला हा बदल आहे. मागच्या आठवड्यातील शब्द ते या आठवड्यात बदललेले आहेत, वाक्य बदललेले आहेत, बदलायचे आपल्याला, वेगवेगळे घ्यायचे मुलांचे. त्यानंतर विषय गणित, गणिताचंही तसंच अशा पद्धतीने वेगवेगळ्या अध्ययनकृती आपल्याला मुलांच्या घ्यायच्या आहेत. संख्याज्ञानासाठी वेगवेगळे अंक त्याचा आपल्याला सराव जास्तीत जास्त करून घ्यायचा आहे. ह्या क्रियाकृती मी घेतलेल्या आहे अशा पद्धतीने. गणित पेटीतील साहित्य जे आहे भरपूर आपल्याला त्याचा या ठिकाणी छान उपयोग झालेला आहे. याच आठवड्यामध्ये आपल्याला दिनांक 5 एप्रिलला अध्ययन स्तर क्षमता पडताळणी पुन्हा एकदा करायची आहे. तो विद्यार्थी पुढचं त्याने अध्ययन स्तर प्राप्त केला आहे की नाही, त्याच्यात काही बदल झाला आहे का नाही ते पाहण्यासाठी आपल्याला पुन्हा या आठवड्यामध्ये 5 तारखेला त्याची अध्ययन क्षमता पडताळणी करून VSKवर चॅटबोटवरती आपल्याला त्या विद्यार्थ्याची स्तर नोंदणी करायची आहे. त्यासाठी लागणारी नमुना प्रश्नपत्रिका मी लवकरच आपणासाठी त्याचा एक नवीन व्हिडिओ तयार करणार आहे. धन्यवाद.